नवापूर तालुक्यातील मौजे शेही येथे महामानव अभिवादन सभा उत्साहात, सत्यशोधक व ग्रामीण शेतकरी सभेचे संयुक्त आयोजन सभा संपन्न. सर्व प्रेक्षक परिवारास नमस्कार. SK Public Voice News नेटवर्कमध्ये सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील मौजे शेही येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा व ग्रामीण शेतकरी सभा यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे शेही येथे अभिवादन सभेचे भव्य आयोजन करण्यात आले. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सभेला विशेष ऊर्जाभरीत वातावरण लाभले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, आई सावित्रीबाई फुले, बिरसा मुंडा, यहा मोगी माता यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून महात्मा फुले लिखित सत्याचा अखंड गायन पठण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड RT Gavit यांनी देशातील वाढत्या सामाजिक आर्थिक विषमता, जल, जंगल, जमिनीवरील भांडवलवादी हस्तक्षेप आणि आदिवासी समाजावरील वाढत्या संकटांवर स्पष्ट व जाहीर भाष्य केले. या कार्यक्रमास संविधान जागर अभियान सामाजिक सलोखा समितीचे दादाभाई पिंपळे, चुनीलाल ब्राह्मणे, रणजित गावित, दिलीप गावित, शीतल गावित, विक्रम गावित, रामसिंग गावित यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सभेत शेही सरपंच सौ. संगीता कोकणी, उपसरपंच विष्णू वसावे, तसेच अमरसिंग गावित, वरुण गावित, कुवरसिंग वळवी, सरिता वळवी, पितांबर बिऱ्हाडे, गणेश वळवी, अरुण जगदेव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सभेच्या यशस्वी आयोजनासाठी दिवाणजी वळवी, रामसिंग वळवी, अर्जुन गावित, नवलसिंग गावित, शेल्या वसावे, उत्तम गावित, रमेश गावित, राजेंद्र गावित, संगीत वसावे यांनी परिश्रम घेतले. संविधान मूल्यांचा जागर, सामाजिक सलोखा, समानतेचा संदेश व महामानवांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी घेतलेले हे आयोजन सर्वांकडून प्रशंसनीय ठरले. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सोनू गावित यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
अभिवादन सभेनिमित्त आम्ही लोकशाही जागर समिती, सलोखा समिती, सत्यशोधक कष्टकरी सभा आणि शेही गावातील सगळ्या नागरिकांनी मिळून ही अभिवादन सभा आयोजित केलेली होती. या अभिवादन सभेचा मूळ उद्देश असा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महत् प्रयासाने हे संविधान निर्माण केलं आणि या संविधानाद्वारे जे दलित, आदिवासी आणि कष्टकरी लोकांना अधिकार दिले, त्या अधिकारांची पायमल्ली सध्या या देशामध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे इथला जो मूळ घटक आहे, या देशातला मूळ नागरिक आहे, त्याच्या मनात एक भय आणि भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ही भय भीती यांच्या मनातून निघून जावी व सरकारने स्वतःचं काम करावं व कुठल्याही प्रकारचा दबाव टाकून इथल्या मूळ रहिवाशांना, आदिवासींना आपल्या जमिनीवरून, आपल्या हक्कांवरून, आपल्या अधिकारांवरून बेदखल करू नये, हाच मूळ या सभेचा उद्देश होता. आणि मला वाटतं की आज या सभेचा उद्देश ग्रामीण कष्टकरी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या मार्फत हा यशस्वी झालेला आहे. आणि या सभेमध्ये शेवटी शेवटी प्राध्यापक भीमसिंग वळवी सरांनी आवाहन केलेलं आहे की नंदुरबार जिल्ह्यात जी लोकशाही जागर समिती कार्यरत आहे, ती लोकशाही जागर समिती या नवापूर तालुक्याच्या परिसरात प्रत्येक गावात जाऊन संविधानातील आपले जे मूलभूत अधिकार, हक्क आणि कर्तव्य आहेत याबाबत जाणीव करून देणार आहेत. आणि आदिवासींच्या पाचवी अनुसूचीच्या संदर्भात जे जे संविधानात कायदे नमूद केलेले आहेत त्या कायद्यांची सुद्धा माहिती येथील परिसराला व्हावी म्हणून लोकशाही जागर समिती एक लोकशाही उत्सव यात्रा काढणार आहे, ज्यामार्फत लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती होईल आणि भविष्यात सरकारशी संविधान कायम या देशाची इमाने इतबारे राबवण्यात यावं म्हणून लढा देत राहील.